नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाषेची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये या घटकावरील बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग एक मध्ये आपले स्वागत आहे. भाषेचे मुख्य लक्षण कोणते आहे? ए कला, बी अभिव्यक्ती साधन, सी विज्ञान, डी गणित. याचे अचूक उत्तर आहे भाषेचे मुख्य लक्षण कोणते आहे? याचं उत्तर आहे बी अभिव्यक्ती साधन. प्रश्न दुसरा, भाषेची कोणती वैशिष्ट्ये मानवाची संवाद क्षमता दर्शवतात? ए शब्द आणि व्याकरण, बी शारीरिक भाषा, सी गणिती संकेत, डी विज्ञान नियम. आणि याचं अचूक उत्तर आहे ए शब्द आणि व्याकरण. प्रश्न तिसरा, भाषेचे लक्षण म्हणजे काय? ए फक्त लिहिणे, बी फक्त बोलणे, सी विचार व्यक्त करण्याची क्षमता, डी फक्त ऐकणे. आणि याचं अचूक उत्तर आहे सी विचार करण्याची क्षमता. पुढचा प्रश्न, कोणते भाषेचे वैशिष्ट्य तिच्या परिवर्तनशीलतेला दर्शवते? ए विकासशीलता, बी स्थिरता, सी अचलता, डी निरंतरता. आणि अचूक उत्तर आहे ए विकासशीलता. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या सांस्कृतिक संदर्भाशी जोडलेले आहे? ए नैसर्गिकता, बी वैज्ञानिकता, सी सांस्कृतिक प्रभाव, डी अभिजातता. आणि अचूक उत्तर आहे सी सांस्कृतिक प्रभाव. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या अभिव्यक्तीला सहज बनवते? ए संकेत, बी लवचिकता, सी आवर्तनशीलता, डी परंपरा. आणि अचूक उत्तर आहे बी लवचिकता. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते लक्षण संवाद साधण्यासाठी अत्यावश्यक आहे? ए केवळ लिखाण, बी केवळ ऐकणे, सी ध्वनींचे उच्चारण, डी हावभाव. आणि अचूक उत्तर आहे सी ध्वनींचे उच्चारण.
पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य सामाजिक व सांस्कृतिक घटकांशी जोडलेले आहे? ए सामाजिकता, बी नैसर्गिकता, सी गणितीयता, डी वैज्ञानिकता. आणि याचं अचूक उत्तर आहे ए सामाजिकता. पुढचा प्रश्न, भाषा कोणत्या प्रकारे अद्वितीय आहे? ए शारीरिक क्रियाकलाप, बी प्रतिकात्मकता, सी खाद्यपदार्थ, डी वस्त्र. आणि याचं अचूक उत्तर आहे बी प्रतिकात्मकता. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या परिवर्तन क्षमतेशी ओळखले जाते? ए अपरिवर्तनीयता, बी अनुकूलता, सी परिवर्तनशीलता, डी शाश्वतता. आणि अचूक उत्तर आहे सी परिवर्तनशीलता. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते लक्षण नवीन संकल्पना आणि कल्पना व्यक्त करण्यासाठी सक्षम बनवते? ए सर्जनशीलता, बी स्थिरता, सी अपरिवर्तनीयता, डी विज्ञान. आणि याचं अचूक उत्तर आहे ए सर्जनशीलता. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या नैसर्गिकतेचे निदर्शक आहे? ए सांस्कृतिकता, बी वैज्ञानिकता, सी अनायासिकता, डी ऐतिहासिकता. आणि याचं अचूक उत्तर आहे सी अनायासिकता. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या अनुकरण क्षमतेला सूचित करते? ए अपरिवर्तनीयता, बी लवचिकता, सी निश्चितता, डी गणितीयता. आणि याचं अचूक उत्तर आहे बी लवचिकता. पुढचा प्रश्न पाहू, कोणते वैशिष्ट्य भाषेच्या शुद्ध आणि विशिष्ट नियमांचे पालन सुनिश्चित करते? ए व्याकरण, बी ध्वनी, सी संवाद, डी परंपरा. आणि याचं अचूक उत्तर आहे ए व्याकरण. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या ध्वनी आणि उच्चारण प्रणालीशी संबंधित आहे? ए लिखाण, बी सांस्कृतिकता, सी ध्वनिशास्त्र, डी कल्पनाशक्ती. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सी ध्वनिशास्त्र. पुढचा प्रश्न पाहूया, भाषेच्या कोणत्या लक्षणामुळे ती अनुकरणीय आणि शिकता येण्याजोगी बनते? ए शिक्षण क्षमता, बी अपरिवर्तनीयता, सी केवळ नैसर्गिकता, डी शारीरिकता. याचं अचूक उत्तर आहे ए शिक्षण क्षमता. पुढचा प्रश्न पाहू. भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या घटकांच्या संयोजन क्षमतेला दर्शवते? ए संरचनात्मकता, बी साधेपणा, सी एकत्रितता, डी अपरिवर्तनीयता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ए संरचनात्मकता. मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला चांगला वाटला असल्यास आपल्या मित्रांनाही या व्हिडिओची लिंक पाठवा आणि हो, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.